तुम्हाला जर बँकेमध्ये सरकारी नोकरी करायची असेल तर हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण एक चांगली संधी उपलब्ध झाली आहे. SBI सहा हजार पाचशे एकोणनव्वद जागांसाठी भरती काढली आहे. आता या भरतीसाठी नेमका अर्ज कसा करायचा, शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा किती आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पगार किती मिळणार आहे, ह्या सगळ्या डिटेल्स या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी Pooja Ujagare आणि तुम्ही पाहताय जय महाराष्ट्र. सहा हजार पाचशे एकोणनव्वद जागांसाठी क्लार्क पदावर ही भरती होतीये. यामध्ये पाच हजार एकशे ऐंशी पदं ही नियमित आहेत, तर एक हजार चारशे नऊ पदं ही बॅकलॉग म्हणून भरली जाणार आहेत. यामध्ये महाराष्ट्रातील चारशे चौऱ्याहत्तर जागांचा समावेश आहे. S B I dot co dot in या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज भरता येणार आहे. यासाठी शेवटची तारीख ही सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. आणि शैक्षणिक पात्रता तुमचं ग्रॅज्युएशन असावं. तुम्ही जर ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या टप्प्यामध्ये असाल किंवा शेव-, शेवटच्या सेमेस्टरमध्ये असाल तरी देखील तुम्ही तात्पुरता अर्ज भरू शकता. मात्र एकदा जर तुमची निवड झाली तर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला तुमची अंतिम परीक्षा उत्तीर्ण झाल्याचा पुरावा सादर करावा लागेल. वयोमर्यादा वीस ते अठ्ठावीस वर्ष आहे. ओबीसींना तीन आणि एस सी एस टी प्रवर्गाला पाच वर्ष सवलत आहे. आता अर्ज शुल्क जनरल आणि ओबीसीसाठी साडेसातशे रुपये तर एस सी एस टी प्रवर्गाला फी नाही आहे. हा या भरतीचा प्लस पॉईंट आहे. तुमची निवड ही तीन टप्प्यांमध्ये होणार आहे. आधी तुम्हाला प्री एक्झाम क्लिअर करावी लागेल, त्यानंतर मेन्स द्यावी लागेल आणि एक छोटी भाषेची चाचणी असते ती तुम्हाला द्यावी लागणार आहे. एकदा जर तुमची निवड झाली तर तुम्हाला महिन्याला सुरुवातीला सेहेचाळीस हजार रुपये पगार मिळणार आहे. या भरतीसाठी अर्ज करण्यापूर्वी तुम्ही SBI च्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन सगळ्या डिटेल्स नीट वाचून घ्या, जाहिरात नीट पहा आणि त्यानंतरच अर्ज करा. कारण एकदा जर तुम्ही अर्जामध्ये माहिती भरली तर त्यामध्ये बदल होत नाही. याशिवाय तुमचं जे अर्ज शुल्क आहे ते सुद्धा परत मिळत नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसाठी फॉलो करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे कोणते तुमचे नातेवाईक फ्रेंड्स असतील नोकरीच्या शोधात आहेत त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा.